नूतन विद्यालय सेलू, नवी दिशा नवी आशा, वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार चोवीस पंचवीस. वार्षिक स्नेहसंमेलन निमित्त सांस्कृतिक स्पर्धा एक जानेवारी दोन हजार पंचवीस. नवीन वर्षाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. सांस्कृतिक स्पर्धेत आज पुष्परचना, पानापासून, फुलापासून, काड्या या सगळ्यांपासून पुष्परचना, पुष्पगुच्छ कसं छान सुंदर तयार करता येईल या स्पर्धेमध्ये कला कौशल्य विद्यार्थी दाखवण्यासाठी इथं तयार करत आहेत. छान सुंदर अशी पुष्परचना विद्यार्थ्यांनी या ठिकाणी तयार केलेली आपल्याला दिसून येते. या पुष्परचनेतून काही विद्यार्थ्यांनी काही संदेश सुद्धा देण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येतो. आणि ही स्पर्धा नवीन वर्षाच्या दिवशी असल्यामुळे काही स्पर्धकांनी नवीन वर्षाच्या शुभेच्छासुद्धा शुभेच्छा संदेशसुद्धा या पुष्परचनेतून दिलेला आहे.